उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं अपघाती निधन झाल्यामुळे अजूनही कार्यकर्ते दुःखातून सावरले नाहीत. अशा दुसरीकडे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या माहेरच्या व्यक्तीनं महत्त्वाची माहिती पहिल्यांदा प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. ज्या दिवशी Ajit Pawar यांच्या विमानाला अपघात झाला होता त्यावेळी त्यांनी फोन केला होता, फोनवर बोलणंही झालं होतं, अशी माहिती अर्चना पाटील यांनी दिली आहे. भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या धाराशिव जिल्ह्यात तेर गटामधून जिल्हा निवडणूक लढवत आहेत. अर्चना पाटील या सुनेत्रा पवार यांच्या नातेवाईक आहेत. मागील दोन दिवसांपासून त्या मुंबईत होत्या. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या मुद्द्यावर प्रतिक्रिया देत असताना त्यांनी अपघाताच्या आधी अजितदादांचा फोन आला होता असं सांगितलंय. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण हे दुःख खूप मोठं आहे. काका Ajit Pawar यांचं निधन झालंय. पद्मसिंह पाटील यांच्यानंतर बरोबरीनं त्यांनी कुटुंबाला आधार दिला. जरी राणादादा हे दुसऱ्या पक्षात असले तरी राणादादांना मानसिक आधार होता. प्रत्येक क्षणाला साथ होती. पावणे नऊ वाजेच्या सुमारास ही घटना घडली, पण त्याआधी अजितदादांनी राणादादांना फोन केला होता. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं धाराशिवमध्ये येणार होते. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी फोन केला होता. मी येऊ शकत नाहीये, पण मी नक्की मंत्री दर्जाच्या माणसाला पाठवतो. अर्चना उभी आहे तर पाठवतोय असं आश्वासन अजितदादांनी दिलं होतं, असं अर्चना पाटील यांनी सांगितलंय. पवार कुटुंबाला मोठं दुःख झालंय. सुनेत्रा आत्या राज्याच्या उपमुख्यमंत्री झालाय, निश्चित अभिमान आहे. तेरची मुलगी ही राज्याची उपमुख्यमंत्री झाली आहे. सुनेत्रा आत्यांनी त्यांनी ग्राउंड लेव्हलवर काम केलंय. काटेवाडी निर्मलगाव योजना त्यांनी राबवली आहे. एक शांतपणे अजितदादांच्या पाठीशी उभा राहिल्या. लग्न झाल्यापासून मागील चाळीस वर्षापासून त्या काम करतायत. त्या अचानक अशा राजकारणात आल्या असं नाहीये. महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे की घर हे पुरुष आणि महिलेच्या नावावर असलं पाहिजे, पण हा निर्णय वीस वर्षापूर्वी काटेवाडीत राबवला होता. महिलेला घरातून बाहेर काढू नये म्हणून सुनेत्रा पवार यांनी काटेवाडीत हा निर्णय घेतला होता. त्यांच्या या निर्णयाची दखल घेऊन तो राज्य शासनानं राज्यातही अंमलात आणला. त्यांना गोरगरीब महिलांची जाण आहे, त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्याकडे पाहून आधार वाटतोय. सगळ्या महिला आशेनं पाहतायत असं यावेळी अर्चना पाटील म्हणाल्या.